नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत नादखुळा ठेचा. तोही कसा, सुरुवात करूया. कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी आणि ह्यामध्ये घालायचं एक वाटी शेंगदाणे. शेंगदाणे थोडे दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचं दोन चमचे तेल आणि तेलामध्ये चांगले कुरकुरीत होस तर भाजून घ्यायचे. तर मिरचीचा ठेचा आपण खातोच, तर जरा हटके स्टाईलला आपण आज ठेचा तयार करणार आहोत. मिरचीचा ठेचा, मिरच्या आणि कुरकुरीत असे शेंगदाणे, मस्तच असा ठेचा तयार होतो. तर थोडा वेळ शेंगदाणे भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायच्या मिरच्या, झणझणीत अशा मिरच्या पाहिजेत बरं का ह्या ठेच्याला. तर ह्या मिरच्यासुद्धा एक पाच ते दहा मिनिटं भाजून घ्यायच्या आणि त्यामध्ये घालायचा लसूण. लसूणसुद्धा भरपूर वापरायचा, म्हणजे गावरान पदार्थ आहे त्यामुळं ठेचासुद्धा जबरदस्त होतो. त्यामध्ये घालायचं जिरं आणि हे भाजल्यानंतर थंड करण्यासाठी ठेवायचं आणि मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करण्यासाठी घ्यायचं. तर चला, तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता. तर आपण ॲडव्हान्स आहोत त्यामुळे करूया ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया मीठ, कोथिंबीर आणि फिरवून घेऊया. तर मस्त असा आपला नादखुळा ठेचा झाला आहे बघा, मस्त असंच. आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही बरं का. धन्यवाद.